बासित भाई शेख तेरे नाम पान स्टॉलचे मालक औसा यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सिने अभिनेते सुपरस्टार सलमान खान यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आले. लातूर जिल्ह्यातील औसा येथे खान बंधू सलमान खानचा चाहता असून ते गेल्या 24 वर्षापासून सलमान खानचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी अतिशय उत्साहात साजरा करतायत. 58 किलो गुलाबजामुन आणि वृक्षांची रोप वाटप करून आतिषबाजी करत सलमान खानचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा केला आहे.
आज सलमान खानचा वाढदिवस साजरा केला आणि दरवर्षी करतात आम्ही, आमचे बंधू, आम्ही, आमचे मित्र सगळेजण मिळून आज सलमान खानचा वाढदिवस साजरा केला आणि दरवर्षी करतात आम्ही, आमचे बंधू, आम्ही, आमचे मित्र सगळेजण मिळून दरवर्षी सलमान भाईचा वाढदिवस साजरा करत आहोत. आम्हाला सलमान खान लय आवडतोय, आधीपासूनच आम्ही लय मोठे फॅन आहोत सलमान खानचे. आणि नेमकं त्यांचे सामाजिक कामं जे आहेत, गरिबाला मदत करणे, हे सगळं आम्हाला आवडतंय आणि चांगला अभिनेता आहे. न कसं आहे, त्याला जसं असं करून लोक दाखवतात, त्यांनी दाखवत नाहीत केलेलं, हे आम्हाला सगळ्यातपेक्षा चांगलं आवडतंय. आता आम्ही आज वाढदिवस साजरा करताना आम्ही त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त झाडे दिले, एक 40-50 58 झाडे दिले, वाटप केले, वाढदिवस साजरा केले, समोसे हे ते आणले होते, सगळे मित्रमंडळ होते सगळे.
मोठी तुम्ही आतिषबाजी करत आज दारू उडविली, तुम्ही कितीची दारू उडविली आज?
झालं वाढदिवस. आता ते काय आता चलत राहते, भाईसाठी तेवढं नाही म्हणल्यास मग का मतलब काय, सगळं सांगून उपयोग काय.
हे कितवा वर्षापासून तुम्ही आज साजरा करताय?
आता आम्ही कमीत कमी 2001 पासून वाढदिवस साजरा करतात, पण जेव्हा सलमान भाईची तेरे नाम मूवी आली तेव्हापासून आम्हाला सलमान भाई जास्त आवडतात. म्हणजे जे त्यांची भूमिका होती त्याच्यातली, ते आमच्या मोठ्या बंधूला लय आवड होती त्याची, जुल्फो की, व त्यामुळं आम्ही साजरा करतात हमेशा दरवर्षी.
आज तुमचा 24वा वाढदिवस झाला, आता 25वा वाढदिवस तुम्ही कुठं साजरा करणार?
नशिबात असलं तर आम्ही मुंबईमध्ये साजरा करू, गेल्या वर्षी प्रयत्न करू त्याचं, पुढल्या वर्षी की मुंबईमध्ये साजरा करावा वाढदिवस.
आणि या वाढदिवसानिमित्त तुम्ही विविध उपक्रम घेतात का?
हा, प्रत्येक बारीला घेता, पण आम्ही कसं आहे हे दाखवणं देऊन करत नाही. कसं आहे, आता सलमान खान दाखवत नाही तर आपण कसं दाखवू.